Like, share, subscribe.
Like, share, subscribe.
Like, share, subscribe.
Subscribe. हा, से here.
कडक कडक.
Karak.
Yeah.
<laughs> Okay.
<laughs> Thank you, thank you so much.
म्हणजे सांगायचं जर झालं तर हे जे मूर्त्या आहेत किंवा हे जे हत्ती, पुन्हा मंदिरं जे छोटे छोटे ह्याच्यावरती जे बांधलेले आहेत ते एकाच दगडापासून बनवलेले आहेत आणि एवढं छान वाटायले ना.
तर कसं आहे की त्याच्यामध्ये बरेच आता खूप काळ झाल्यामुळं ते थोडंसं पडझड झालेली आहे त्याची, आणि पण आत्ता पण ते ॲक्युरेट दिसतंय, हे खूप महत्त्वाचं आहे.
हा. हम्म. हो.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे, आम्हाला इकडे येऊन खरंच भारी वाटलं. बरेच दिवस वाटलं वाटत होतं की आम्हाला इकडे यायचं आहे यायचं आहे, पण फायनली आम्ही आलेलो आहोत आणि फायनली आम्ही आज लेण्या बघणार आहोत.
हम्म. हा.
पूर्ण लेण्या मी तुम्हाला दाखवणार आहे, तर कंटिन्यू बघा आणि आमच्यासोबत कंटिन्यू राहा आणि तुम्हाला पूर्ण लेणी पूर्ण लेण्या इथल्या वेरूळमधल्या पूर्ण लेण्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न पुरेपूर पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
हम्म.
तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघत राहा आपला पुढचा ब्लॉग. धन्यवाद मित्रांनो. खरंच आयुष्यात जर तुम्हाला एक चान्स मिळाला तर नक्कीच ह्या ठिकाणी या आणि इतकं सुंदर काम आहे पाहण्यासाठी, जेवढं पाहावं तेवढं आणखीन आश्चर्यचकितच वाटतंय, जेवढं बघावं तेवढं कमीच आहे.
कमीच आहे.
आणि खरंच तुम्ही एकदा तुमचं जमलं तर नक्कीच या इकडं.
ते
इकडं पण तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी पण नृत्यदेवीता देवी ते
ती नटराजाची मूर्ती बरं का मध्ये.
हां नटराजाची मूर्ती आहे. इथं पण ते त्याचं पण कोरीव काम केलं आहे. ते बनवणारे माणसं अरे किती बारीक बारीक काम केले बघ ना, किती बारीक बारीक आहे. वरच्या छोट्या छोट्या मूर्त्या सुद्धा बघ ना किती सु सुरेख बनवल्यात. हो हो सुपर. हे बघा तुम्ही
आणि तुम्ही त्याच्या समोरच्या साईडला जर बघितलं तर बुद्धाची पण मूर्ती आहे.
गौतम बुद्धांची.
गौतम बुद्ध नाही, बुद्धांची म्हणता येईल.
महादेवाची
जय. हो हो,
डेंजर आहे ना राव.
खूपच सुंदर. तुम्ही बघू शकता लेण्यामधली ही खूप सुंदर अशी महादेवांची मूर्ती आहे. ही आहे पिंड आहे. आणि बकुळे
एवढे मोठे पिंड मी आणखीन कधीच पाहिले नाही, फर्स्ट टाइम पाहिले मी.
हो ना, तर खूप खरंच खूप ॲडव्हेंचर वाटतंय सगळं, कारण इकडं ह्याच्यामध्ये आल्यामुळे.
हो.
आणि इकडे बघू शकता तुम्ही इथनं पूर्ण खूप सुंदर असं
वरती वरती बघा, मोठं काढत वरती
सो खूप आता दिसणार नाही समजा नाईट, आता इथं आतमध्ये लाईट नसल्यामुळे दिसेना गेले, पण बघितलं ना तर खरंच खूप सुंदर असं.
वरती इथं वरती दाखवून मूर्ती काढलेली
इकडं बघा, हे सुद्धा बघू शकता तुम्ही, दिसेना गेले, नाईट आहे ना त्याच्यामुळे दिसत नाही. तर तुम्हाला हे दाखवायला खूप आवडेल आम्हाला. आणि ही नजारा बघा तुम्ही, काय सुपर आहे, एक नंबर. तर मित्रांनो इथं आहे गुफा.
ती मग जी दाखवली ती आम्ही ती वाली.
तर आम्ही जरा थोडंसं धाडस करून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, थोडंसंच, जास्त नाही. आणि मी बॅटरी लावतो. खूपच डेंजर असं इचुकाट्या तर नाहीत ना इकडं, तुम्ही बघू शकता. आम्हालाच आम्हालाच काही दिसत नाही. आणि इथं गुफा एंड झालेली आहे आणि इथनं फिरायचं वापस. अडकलो तर बाहेर निघायचं नाही. साहेब, I am I am a blogger, I am a YouTube channel YouTube channel Say hi.
Okay. Okay. Uh, hello.
So हां, come come.
<laughs>
So हॅ हॅलो फ्रेंड. तर आम्ही आम्ही ह्या ठिकाणी लोणी बघायला आलो आहोत.
हे फ्रान्सचे आहेत.
तर ह्यांनी पण इथं बाहेरून देशातून, which from friends तिकडून आले आहेत आणि हे पण बघायला आलेत.
Friends.
Thank you, thanks, thank you so much, thank you so much.
Thank you. Thank you. No problem. Thank you.
I'm I'm a proper language, Marathi language. This this state this state yeah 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 So so I was difficult, so English speaking.
Okay, Marathi. Yes. Yeah, this is language, Marathi. Okay, I know. Okay. Yeah. <laughs> No, no, you're good.
Yeah yeah <laughs> thanks, thank you so much, thank you.
You're good. <laughs> Thank you. Thank you. Bye bye.
Yeah, like, share, subscribe, like, share, subscribe.
I, I have to say it.
हां, yeah yeah see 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 ना.
हा, yeah, you say
Yes, yes, see?
Yeah yes, like like share subscribe,
you say
Like, subscribe.
like, share, subscribe
like, share, subscribe.
Like, share, subscribe.
subscribe. हा, से here.
कडक कडक.
Kalak.
Yeah.
Okay.
<laughs> Thank you, thank you so much. What's your name?
Marilou.
Marilou.
Marinu. Ah, this people.
This is my husband.
Oh, good, good. Nice couple. <laughs>
Bye.
We will definitely.
Yeah, we
Yeah yeah
There's so much more to see.
definitely will be there.
yes yes
Pleasure to meet you.
Perfect. Thank you.
yes yes bye
Bye.
Take care.
bye sir. अशाच प्रकारे आपल्याला बाहेरच्या कंट्रीतले पण काही पब्लिक बघायला भेटली आणि त्यांच्याशी आपली गप्पा पण झाली. खूप छान वाटते आम्हाला.
हम्म.
आणि चला बघूया नेक्स्ट. हे पण लेणी तुम्ही बघू शकता आणि खूप लांबून लांबून लोक इकडे येतात बघायला, तर आम्हाला पण छान वाटतंय.
हम्म.
तर मित्रांनो, हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि इथून पुढचा ब्लॉग कुठे ठिकाणी पाहिजे हा पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाहत राहा आपलं one take act M S T channel. असंच भरभरून प्रेम करा.